गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी आणि सर्वांना नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे चालली होती आमची दुपारच्या स्वयंपाकाची तयारी, तसंच नाश्त्याला काय खायचं. सर्वांचा चहा झाला होता विदाऊट मिस्टर. तर पाहताय ना किचन किती आवडते, पुन्हा किचनमध्ये पसारा दिसतोच आणि अजून देखील थोडीशी थंड आहे, त्यामुळे मी ग्लव्ज घालूनच ओटा वगैरे साफ करत असते, कारण की प्रत्येक वेळेस किचन कट्ट्यावर हात धुवून धुवून हात असं एकदम थंड व्हायला लागलेत, त्यामुळे सर्दी होण्याची दाट शक्यता. चला तर मंडळी, आज होता ना संडे आणि मिस्टरांनी भरपूर फळे आणायला लागलेत आता रोज. तर रोज सकाळ सकाळी आता नाश्त्याला आम्ही काय करायला लागलो, फळेच खायला लागलो. फळे सर्व कट करते मी आणि वर जातो सगळेजण मिळून, थोडंसं उन्हात बसून मस्त फळं खातो आणि मुलं देखील खातात. जेव्हा वेदांत नसतो परंतु त्याला टिफिनमध्ये एखादं फळ दिलेले असते मी. तर मिस्टरांनी आणला होता पपई आणि मला का की खूप दिवस झाला पपई खायचं होतं. तर पपई तर खूप सुंदर आहे, आता चवीला कसं आहे पाहायचं होतं. तर मुलांशी खेळत त्यांना आवरत मी पपई कट करून घेतला आणि या पपईत जास्त अशा बिया नव्हत्या, तरी देखील या बिया नेऊन मी आपल्या घरातल्या कुंड्यांमध्ये घातलं. आलं तर आलं रोप, तेवढंच कुंड्या छान दिसतात म्हणून सर्व बिया नेऊन मी कुंड्यांमध्ये घातलं. त्यानंतर पपई कट करून घेतली, त्याचे छान असे पीसेस करून घेतले, कारण की आम्हाला जायचं होतं वर. वर म्हणजे गच्चीवर. मी गच्चीवर एक मोठा मॅटच ठेवला आहे. जेव्हा वर जातो ते अंथरायचं आणि मस्तपैकी एक दहा वीस मिनिट ऊन खायचं आणि खाली यायचं. आता येतो आहे उन्हाळा, तर उन्हाळ्याच्या आधी थोडंसं ऊन खाऊन घ्यावं म्हणलं, कारण की थंडीचं थोडं वातावरण आहे अजूनही. दुपारी हलकं हलकं उकडतं, परंतु थंड पण आहे त्यामुळं आणि मुलांना सर्दी असल्यामुळं थोडंसं त्यांना देखील गरम व्हावं म्हणून वर जाण्याचा हा हेतू. आणि मिस्टरांसाठी एक डाळिंब ठेवलं होतं. पुन्हा त्यानंतर मिस्टरांनी डाळिंब सोलून घेतलं. मग ते आंघोळ करून घेईपर्यंत मी इथे तयारी करत होते गोबीच्या पराठ्याची, म्हणजे फ्लावरचे पराठे. इतके सुंदर झाले होते ना, मी आधीच तारीफ करते. आणि मी इथं कणिक जास्त मळले होते, कारण की मला शेंगाची पोळी देखील करायची होती, म्हणून मी डबल कणिक मळले. परंतु पराठे इतके सुंदर झाले की शेंगदाण्याच्या पोळीसाठी खूपच थोडं कणिक राहिलं, दोन ते तीन चपातीचं. तुम्ही पाहताय माझ्यासोबतच किचनमध्ये कसं खेळत असतो पहा खाली गाडी.
तर मी इथं पीठ घेतलं आहे आणि छान चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आणि मीठ हे मी अंदाजेच घालत असते. चमच्याने जर मीठ घातलं मी तर हमखास माझ्या पदार्थात मीठ कमी तर पडतो किंवा जास्त तर. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलं. तुम्ही पाहू शकताय मी हळूहळू असं पीठ मळून घेतले. आणि या पराठे करण्यासाठी मला कमीत कमी एक ते दीड तास लागला आणि एवढा वेळ गेला खरा, परंतु खूप टेस्टी झाले ते पराठे. आणि बटाट्याची भाजी तर अप्रतिम. आणि और एक पराठे लाव, अजून एक पराठा दे, अजून एक पाहिजे, छान झाला आहे, मिरची घातलेला पण पाहिजे, हे सर्व कमेंट्स ऐकून पराठे केलेल्याचं सार्थक झालं. कारण की छोट्याला एक पराठा आधी दिला सप्पक विदाऊट मिरचीचा, मग तो म्हणाला मम्मी मुझे और एक चाहिए. मग समजलं की नक्कीच पराठे छान झालेत. आणि माझ्या छोट्या मुलाला फ्रूट्स वगैरे आवडतात, त्यामुळे त्याला वर जायची घाई तर होतीच, त्याआधी पराठे पाहिजेत, नाही सॉरी पपई पाहिजे म्हणून एक दोन पपईचे तुकडे तो खाल्ला. तेच मी मोठ्याला देत होते तर मोठा तिथेच ठेवून चालला होता. त्याला फ्रूट्स वगैरे कमीच आवडतात, फक्त ॲपल आणि बनाना आवडतो. तर इथं पुन्हा वर जाताना त्याआधी मी काय घेतलं, कणिक मळून घेतलं, कारण की वरून आम्ही खाऊन येईपर्यंत पीठ व्यवस्थित भिजलं जाईल आणि पराठे छान होतील. तर तुम्ही पाहू शकताय माझं पीठ मळून झालं आहे. त्यानंतर असंच सहज रँडम काही घरातील रेकॉर्डिंग्स मी टाकल्या तिथं तुम्ही पाहू शकताय. तर सिंकच्या तिथं आहे आमचं भांड्याचा पसारा. थोडे थोडे रात्रीचे भांडे आहेत, ते सर्व भाजी वगैरे वेस्ट असलेले काढून ठेवायचे. तसंच मिस्टर येत होते आणि पपई खाऊन टेस्ट बघितली. मला पपई हलकीशी कडवट लागली होती. मग मिस्टर म्हणाले नाही. तर आज पूजा वगैरे सगळं मिस्टरांनी उरकली होती. मग ते डाळिंब सोलून घेत होते, तर डाळिंब सोलून पुन्हा ते धुवून घेणार होते. मी म्हणलं डाळिंब सोलल्यावर धुवायचं कशाला, <laughs> तर ते म्हणलं चिरटे वगैरे बसलेले असतात, चला मग माझं पण काम वाचलं, धुवून घ्या म्हणलं. आम्ही सगळेजण पपईचे एक एक तुकडे खाऊन टेस्ट करत होतो की खरंच कडवट लागत आहे का नाही. <laughs> हे एक्सप्रेशन बघून मला हसू यायला. आणि आमचं माऊला डाळिंब वगैरे आवडतात, त्यामुळे तो येऊन लुडबुड करायला, पप्पा काय करायला, चला वर चला वर. माझे इथे बटाटे देखील उकडून झाले होते आणि मिस्टरांना चहा बनवला आणि दिला.
मी म्हणलं माझ्या ब्लॉगमध्ये पाठ करून तुम्ही काय शूट करताय, माझ्याकडे तोंड करून तर शूट करा. ते म्हणले की मी तुझ्याकडे तोंड केलं तर मी डाळिंब कसं सोलणार. आणि इथं माझं आणि माऊचं डिस्कशन चाललं होतं की मी माऊची कोण हिरोईन. तर तो काय म्हणला आधी, नाही माऊची तू मम्मा आहे, नाही तू दादूची मम्मा आहे. मग म्हणलं मी असं रडण्याचं नाटक केलं तेव्हा म्हणतो हां तू माझी हिरोईन म्हणे. आमच्या दोघांची अशी चर्चा चाललेली असते. माझा माऊ आहे ना, त्याला वर कधी एकदा जावं आणि कधी एकदा डाळिंब खावं. तुम्ही पाहू शकता किती गडबड करतो तो. आणि मोठा आहे तो इतका टाळत होता की मला अभ्यास करायचा आहे, आता मी वर येऊ शकत नाही, नंतर न येतो. परंतु आम्ही देखील त्याला वडत वर घेऊन गेलो आणि सगळे फ्रूट फर्स्ट करून खाली आलो. आणि मी इथे किचनमध्ये येता जाता मला काही दिसलं तर मी खात असते, कारण की थोडंसं विरंगुळा म्हणून मी इथं हरभरे खात होते. त्यानंतर सर्व झालं, आंघोळ वगैरे सर्वांची झाली आणि वर ऊन खाऊन देखील झालं, घराची स्वच्छता देखील झाली. त्यानंतर मी घेतले इथे मोठे फ्लावर, म्हणजेच आपण फुलगोबी पण म्हणतो, कोण फुलकोबी म्हणतात. तर फ्लावरला छान असं कट करून घेतलं आणि फ्लावरमध्ये किडे वगैरे आहेत का चेक केलं, परंतु फ्लावर एकदम स्वच्छ होतं. त्याला मस्त असं कट करून धुवून घेतलं आणि धुवून घेऊन जर भाजी करायची असेल तर मी गरम पाण्यात मीठ घालून एक उकळी काढते किंवा गरम पाण्याने धुवून घेते. परंतु मला इथं फ्लावरला ना मीठ लावायचं नव्हतं, जेणेकरून पराठे आपण जेव्हा लाटतो तेव्हा पूर्ण पाणी पाणी होतं फ्लावर, त्यामुळं मी ते मीठ न लावता तसंच चाळणीत धुवून घेतलं. आणि किचनमध्ये काहीही करा, थोडं ना थोडं तरी कचरा पडणारच आणि त्यामुळे सतत पुसून घ्यायचं सवयच लागली, तरी देखील किचनमध्ये पसारा दिसतच असतो. कारण की खूप अशा वस्तू मी खाली बिलकुल ठेवत नाही आणि खाली ड्रॉवर्स वगैरेची सिस्टीम आहे, परंतु छोटा येऊन सारखं तो उघडतो, मग काचेच्या वस्तू इकडे तिकडे करतो. आता हेच मला काय म्हणतात त्याला, भाजी बारीक करायचं आहे ना हे ते त्याच्या आतलं ना सापडतच नव्हतं. तो ते ब्लेड कुठं ठेवला होता माहीत नाही, का मी ठेवले होते तो घेतो म्हणून, आणि दोन तीन दिवसांनी सापडलं ते. त्यानंतर मी सगळी कोबी गोबी आहे ना फुलगोबी अशा पद्धतीने बारीक करून घेतली, जेणेकरून आपल्याला पिठामध्ये म्हणजे कणिकामध्ये घातल्यावर आपले पराठे फुटणार नाहीत. उगा हलकेसे फुटतात, परंतु त्याच्याने काय होणार नाही, उलट आपले पराठे क्रिस्पी बनतात. पराठे फुगलेच पाहिजे अशातला काही भाग नाही. जर त्यात तुम्ही कमी सारण घातलं तर ती आपोआप टम्म फुगेलच. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीनं बारीक केलं आहे. आणि मला कमीत कमी दहा ते वीस मिनटं लागलं, कारण की सगळं गोबी धुवून त्याला बारीक करायला. आणि हे आपल्यासाठी एक सोयीस्कर असं साधन आहे, जेणेकरून आपण आपले पदार्थ छान असं बारीक करू शकतो. तसंच मी तिकडं पॅन गरम करायला ठेवला आहे, कारण की जेवढं यात बसेल तेवढं फ्लावर टाकून मी बारीक करून ते मी वाफवून घेत होते. वाफवण्याचा एक माझा हेतू होता की त्यात जे हलकंसं पाणी असतं ना ते पाणी वाफेद्वारे निघून जावं, आपली गोबी ही वाफली पण जावं आणि ड्राय व्हायला पाहिजे, कारण की पराठे यामुळं काय होणार, फुटणार नाही. थोडंसं पाणी गेलं, कारण की असंच जर यूज केलं आपण यात मीठ घातलं तर ऑलरेडी मिठामुळं भाज्यांना पाणी सुटतं आणि जर पुन्हा आपण जर डायरेक्टच घातलो तर अजून जास्त पाणी सुटेल, म्हणून मी त्याला हलकंसं ड्राय रोस्ट केलं. कोणत्याही प्रकारचं तेल मीठ वगैरे असं काही नाही घातलं, फक्त ड्राय रोस्ट करून घेतलं छान पद्धतीने. आणि इतकं सुंदर सुगंध येत होता ना फ्लावरचा. आणि हे सारण एका प्लेटमध्ये, मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडंसं थंड व्हायला ठेवलं. आता डायरेक्ट मी ह्यात जर मीठ घातले असते तर इतकं पाणी पाणी झालं असतं, कारण की गरममध्ये जर मीठ घातलं तर अजून थोडं पाणी होईल सुटतं, त्यामुळे मी नाही घातलं. त्याला गार करायला करून ठेवलं, बाजूला काढून ठेवलं. आणि तोपर्यंत मी आता इथं बटाटे सोलून घेतले, कारण की मी पराठ्यासोबत बटाट्याची खट्टी म्हणजेच आंबट अशी मी आमटी करणार होते, म्हणजे बटाट्याची भाजीच करणार होते. आणि तिखट करावी का सपक करावी हे एक माझ्यासाठी मोठा प्रश्न होता, कारण की छोटी मुलं पण खाणार होती. तर त्याआधी म्हणलं मी लसूण वगैरे सोलून घेतलं, अद्रक वगैरे सगळं घेतलं आणि इथे मी दोन पिकलेले टमाटे घेतले आहेत, हे देखील आंबटच आहेत.
तर आमचा वेदांत येऊन चेक करत होता की काय करायली काय करायली. तर मी म्हणलं त्याला पनीरचे पराठे करायले. वाव! जर मी आकडा सांगितला वेदांतनी किती खाल्ला आहे तर माझ्या वेदूला नजर लागेल, कारण की पराठे एवढे सुंदर झाले होते. तर मी पलीकडे अद्रक आणि लसूण देखील कुटून घेतला. भाजीची फुल्ल फास्ट तयारी चालली होती, कारण की उशीर पण होत होता. सगळ्यांनी फ्रूट्स खाल्लं होतं, तरी पण थोडंसं भूक लागलेली असते ना, थंडीचे दिवस असतात, त्यामुळे लवकर लवकर तयारी करत होते. आणि हे सर्व करताना वेदांत पतंग उडवायला गेला, त्यामुळे छोट्याला पण पतंग उडवायचं होतं. मग त्याच्यासाठी विकत पतंग आणलं, त्याला सर्व दोरी जोडून दिली. मग ते आणि त्याचे पप्पा वर पतंग उडवायला गेले. मग हे सर्व करताना मी मध्ये मध्ये ब्रेक घेत होते. तर मी पॅन ठेवला आहे गरम व्हायला आणि त्यात घातलं मी तेल. आता मी तळलेलं तेलच घातलं आहे, कारण की रोज काही ना काहीतरी तळलं तर ते तेल किती दिवस आपण चपात्याला लावत राहायचं, म्हणून मी भाजी करून आता संपवणारच होते थोडं थोडं. तर माझं तेल छान गरम झालं, त्यात टाकली मी जिरी, मोहरी आणि अद्रक लसूण आणि थोडंसं फ्लावरच्या सारणामध्ये देखील मी अद्रक लसूण टाकलं जास्त कुटून, जेणेकरून मिक्सअप व्हावं, बारीक व्हावं. आणि बटाटे देखील सोलून घेतले होते. मी अशा पद्धतीने केलेली बटाट्याची भाजी इतकी चविष्ट झाली ना, काय सांगू, मस्त अप्रतिम आणि सप्पकच होती, कोणत्याही प्रकारचं तिखट नव्हतं. फक्त मी एकच वापरलं होतं ते तुम्हाला सांगते. तर छान असे टमाटे वगैरे सगळे झाले, थोडीशी कसुरी मेथी घालून घेतली आणि चवीपुरतं मीठ देखील घातलं. तुम्ही पाहू पाहू शकता टमाटे किती सुंदर लाल होते ना, की ग्रेव्ही अजून चटणी न घालताच लाल झाली. आणि मी थोडीशी हळद घातलं आणि तीन बटाटे कुस्करून साईडला घातलं, कारण की मला तिखट भाजी करावी का सपक करायची कळत नव्हतं, कारण की तिखट असलं तर मी तेलातच तिखट टाकते, जेणेकरून भाजीला छान अशी कलर आला पाहिजे. मग मी स्मॅशरने थोडासा बटाटा स्मॅश करून घेतला. नाहीतर काय होतं, बटाट्याचं फक्त फोडी ठेवलं तर बटाटा एकीकडं आणि त्याचं पाणी एकीकडं, मग एवढं काय खास लागत नाही. बटाटा थोडा पाण्यात मिसळला तर मस्त ग्रेव्ही टाईप लागते. आणि तुम्ही अक्कलकोटमधील अन्नक्षेत्रातील बटाट्याची भाजी खाल्लात का? तशा टाईपमध्ये झाली होती भाजी आणि खूप सुंदर. त्यानंतर मी कोथिंबीर वगैरे सर्व धुवून घेतली आणि त्यात चवीपुरतं कोथिंबीर टाकलं आणि गोबीच्या सारणामध्ये देखील मी कोथिंबीर टाकून घेतली.
कारण की इकडं एक काम करत असताना, एक कॅमेरा चालू असताना मी दुसरीकडे पण गोबीच्या सारणाची सर्व काही तयारी करत होते. म्हणजे पुन्हा मी एखादी वस्तू विसरून माझं पराठ्याचा बेत फसू नये असं मला वाटत होतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात पाहिजे असेल तर तुम्हाला तुम्ही चिंच टाकू शकता. ऑलरेडी टमाटे टाकले आहेत, परंतु अजून थोडंसं आंबट आलं की मस्त तुम्ही भाजीत लिंबू पिळू शकता. पण मी इथं आमचूर पावडर टाकले कमीत कमी दीड चमचा आणि इतकी सुंदर भाजी झाली ती आंबट, म्हणजे आंबट म्हणजे फारच आंबट नाही, परंतु मस्त. आणि जो टोमॅटोचा हलकासा गुळमटपणा असतो तो देखील भाजीत उतरला होता. आता इथे माझं गोबीचं जे सारण आहे ते थंड झालं होतं, त्यात अद्रक लसूण घातलं होतं, कोथिंबीर घातली होती, चवीपुरतं मीठ घातलून घालून घेतलं आणि पुन्हा एकदा ओटा स्वच्छ करून घेतला आणि पराठे लाटायला सुरुवात केली. आणि मी यात हिरव्या मिरच्या पण घालणार होते. आधी मुलांसाठी सप्पक काढून घेऊन नंतर हिरव्या मिरच्या वाटून मी त्यात मिक्स करणार होते, जेणेकरून मुलांना तिखट लागू नये. तुम्ही पाहू शकताय थोडासा मीडियम आकाराचा इथे कणिकाचा गोळा घ्यायचा आणि त्यात थोडासा पसरवून घ्यायचा जास्त, कारण की आपल्याला सारण भरायचं आहे. मी तर कमीत कमी दीड मूठ एवढं भरभरून सारण घातलं आहे हो. आणि पराठे फुटतील का असं टेन्शन होतं आणि पुन्हा विचार केला फुटले तर फुटले, आपल्यालाच खायचे आहेत ना. परंतु पराठे काय फुटले नाहीत, फक्त हलका हलका असा कोबी असा दिसतो, तो आता आत सारण घातल्या म्हणलं तर दिसणारच. मी छान असे पराठे बेलून घेतले आणि लोखंडाच्या तव्यावर भाजून घेतले. मी इथे तेल लावूनच भाजले, मला तर खरं तर तूप लावून भाजायचं होतं, परंतु मुलांना हलका हलका खोकला होता आणि तुपामुळे अजून वाढू नये असं मला वाटत होतं, म्हणून लास्टचे मला आणि मिस्टरांना थोडंसं वरनं तूप लावून भाजून घेतलं. आणि पराठेला तेल वगैरे असेल तरच पराठे छान होतात आणि इतके सुंदर झालते. मला जरा ना पिठामध्ये गडबड वाटत होती, कारण की माझ्याकडं गव्हाचं पीठ संपलं होतं आणि अमावस्या असल्यामुळं दळून देत नाही म्हणले, मग मी दळण ठेवून आले. मग आता काय करायचं म्हणून मी दोन किलो तिथून रेडीमेड त्यांच्याकडलं पीठ आणलं. ते विकतात गव्हाचं, बाजरीचं, ताजंच असतं, परंतु गहू थोडंसं मला छान वाटले नाहीत, कारण की कणिक हातात पकडल्यावरच कळतं की त्याला चिकटपणा किती कमी आहे. परंतु पराठे छान झाले आणि आम्ही सर्वांनी फस्त केले. मी तर दहा ते पंधरा एवढे पराठे करून घेतले.
तर अशा पद्धतीने मस्त असे पराठे करून घेतले. आणि मी ना मुलांना वाढत वाढतच एक घास खाऊन बघितला. मला वाटलं मी केलं आहे खरं फसले का काय, खरं इतकं टेस्टी लागलं ना. तर माऊली पण म्हटला, मम्मी और एक चाहिए, परंतु तो त्याने एकच खाल्लं, कारण की मोठे होते ना पराठेचे साईज, परंतु त्याला आवडलं. आणि वेदांतने पण खाल्लं छान, मिस्टरांनी पण खाल्लं आणि मी देखील मस्त दोन अडीच पराठे ताणून हाणलं. आणि मी सोबतच लोणचं घेतलं होतं आणि मी मिरचीचं जे काही मिरचीचा कुटा, राजवाडी मिरची का कुटा म्हणतात ना, मी दालबाटी केले होते ना त्याच्यासोबत बनवलेला होता. मी तो तोंडी लावला, इतकं टेस्टी लागालतं ना, खूप सुंदर. आणि मिस्टरांनी पण मी आवळ्याचं जे काही लोणचं बनवलं होतं ते तोंडी लावलं आणि खूप सुंदर झालं होतं आणि टेस्टी झालं होतं आणि मेन म्हटलं तर हेल्दी. तर तुम्ही मुलांसाठी नक्की करून पहा. मला आधी मी कधीच यापुढं ह्या आधी मी कधी गोबीचे पराठे नव्हते केले. मी आपल्या साधी कोबी असते ना, पत्ता कोबी, त्याचे मी केले होते. डायरेक्ट पिठामध्ये मी कोबी किसून त्याच्याच पाण्यामध्ये कणिक मळून मी केले होते. कधी कधी आलू मिक्स करत असायची, परंतु आजचं मुलांना इतकं आवडलं आणि आज बेतच आम्ही असा ठेवला की पेपर प्लेटमध्येच जेवलो सर्वजण, कारण की भांडे इतके पडत आहेत आणि मी आजारी आहे, त्यामुळं खूप असे भांडे मला घासायला व्हायला लागला व्हायला लागलेत, त्यामुळं थोडासा आधार. माहीत आहे भांडे पडायचे तेवढेच पडणार आहेत, परंतु मिस्टरांनी माझ्यासाठी आणलं होतं म्हणून चला यूज केलं आणि आम्हाला पण थोडंसं पत्रावळीत जेवलेल्याचा समाधान, जेवल्याचं समाधान. तर मी इथं व्हिडिओचा स्पीड वाढवला आहे, कारण की व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून. अशा पद्धतीने मी भरभरून त्यात कोबीचं सारण घालून मस्त असं पराठे करत होते आणि मी त्यात मिरची पण मिक्स केली आहे, तुम्हाला दाखवेनच. आणि आपण वरून थोडंसं मीठ घातलेलं असतो ना, त्यामुळं हलकंसं पाणी सुटतं, परंतु त्यामुळं आपण ना पराठे पीठ लावूनच मळून घ्यायचं.
आता थोडे तर पराठे, कारण की ह्याचा पूर्ण पेस्ट नाही केली आपण, गोबीचं पेस्ट केलं तर ती वगर वगर लागेल असं तुरट तुरट, त्यामुळे हलकी हलकीशी मोठी साखराच्या दाण्यापेक्षा मोठी एवढी गोबी होती. मग तेवढ्याने तर आपली पर आपला पराठा हा फुटणारच, थोडा ना थोडा फुटणार, म्हणजे तो थोडासा बाहेर येणारच. छान असं शेकून घ्यायचं. ऑलरेडी गोबी ही सेकलेलीच होती, म्हणजे ती ऑलरेडी भाजलीच गेली, शिजलीच गेली. तुम्ही पाहू शकता मी एक ते दीड मूठ एवढं घालून आणि मी आता मिरची मिक्स केली होती, त्यामुळं वेदांतनी सांगितलं होतं आता तिखट आणि कसं लागतं पाहू. मिरच्या काय एवढ्या खास तिखट नव्हत्या. मी त्यातलं थोडीशी मिरचीचं वाटण काढून ठेवलं होतं. त्यानंतर आता लास्टच्या पराठ्यांची बारी होती माझी. मग त्यानंतर मी गॅस ऑफ केला थोडा वेळ आणि पुन्हा मी एक पराठे खाऊन आले आणि अजून एकदा अर्धं जेवण करून अजून एक पराठा मी लाटला. आणि त्याच्या आधी मी मला आणि मिस्टरांसाठी भाजी गरम करून घेतली. हलकीशी भाजी घट्ट वाटली म्हणून थोडंसं त्यात गरम पाणी घातलं आणि दोघांना तूप लावून छान असे पराठे केले आणि मिस्टरांना पण फार आवडले. आणि आमचं घर एवढं धूर धूर झालं होतं ना, कारण की तेलात आपण ते भाजतो ना आणि थंडीमुळं खिडक्या बंद. तर असा टेस्टी बटाट्याची भाजी, पराठे, लोणचं असा आज रविवारचा बेत. आणि नक्की करून पहा, एकदम एकदम टेस्टी लागतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून मसाले घालू शकता. मी फक्त अद्रक आणि लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे चारच वस्तू मी त्यात वापरल्या होत्या. कोणत्याही प्रकारचा गरम मसाला नाही, काही काही नाही. तुम्हाला हवं असेल तर धणे पावडर, गरम मसाला वगैरे तुम्ही घालून, आमचूर पावडर देखील तुम्ही घालू शकता. मी तर बटाट्याचं पराठे करते त्यात आमचूर पावडर अवश्य घालत असते, ह्यात नव्हतं घातलं. आणि नक्की करून पहा आणि चॅनलवर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि लाईक करत जावा आणि शेअर नक्की करत राहा. लाईव्ह व्हिडिओ असतात त्याची मी पोस्ट टाकत असते, त्याच्या सेशनमध्ये तुम्ही नक्की जॉईन होत राहा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही पाहताय ना डिश कसं दिसतंय आणि सगळं फत्ते झालं होतं आमचं.
आणि वेदूला पण फार आवडलं. हा तर पराठे खाऊन सुन्न आता झोपेल अशा अवस्थेत होता. आणि माऊली बघा आमचा शेमडा. चला तर मंडळी, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा पपई किती गोड दिसतोय ना.